गुड मॉर्निंग मंडळींनो, आज आम्ही जातो देवगडाक आईच्या माहेरी. दादा बहिणीक पाया पडू.
दादा बहिणींतू नाही पडता.
यो माझो श्रियान कपडे अंगाक लावूनच घेणार नाही तो, तेका गरमी भयंकर होता.
कोणाला हे योगा हे सांगत होते आनंद खाऊ घे मग.
कडक निंबार होता आणि फायनली आम्ही देवगडाक पोचलो.
चप्पल नको, असंच चल.
मामाच्या देवाच्या पाया पडू गेलो. सगळी घरा बंद होती, फक्त देवघर चालू होता.
त्यांची लग्न केलं का मी ते आणि व्हिडिओ कर ग.
आणि लग्न झाल्यापासून मी पण नाही इलेलं आहे, म्हणून आम्ही एकत्रच इलो.
बाबा देवा मायेचा देवा, ते आपले तुझे आपले लेखे फळ आहे, ते आपले तुझ्या चरणाशी आले आहे. जी काय मनात इच्छा आहे, जे काय काय आहे ते त्यांची पूर्ण कर आणि अगदी सगळ्या एका संकटात उभा राहून आनंदाने सगळं करून सुखपती दे. सुखाचे दिवस ते मुलांचा आहे ते सांभाळ कर. हे घे तुला ग मान आणि हे घे.
मस्त दिसते. कोणतं कोणतं आईस्क्रीम आहे?
आणि कोणता कलर हे फ्लेवर त्याच्यातलाच?
जे दुधाचा एक ही आहे.
एक हे.
आणि कुठचं आहे?
एक आणि हे आहेत नुसते कांड्या त्या पाचवाल्या.
मेल्याचा कसला तर दुधाचा आईस्क्रीम, नुसतं पाण्याचा बर्फ होतो.
हे घे, धर पकड, सगळ्यांना घे. कॅन्डी कसले आहे दाखवा, दुसऱ्या कसले आहेत?
होय हा, मग जेव कोण घालता?
भात करत घरातले देतात आमचे.
हो हा हा.
हो.
ही ना जुळी गो चौघा जाना माली शाली आणि कोण रे कुंदानी मंदा
शाली कुंदानी मंदा
मंदा.
आणि दुसरा
शुभा शुभा एकटा.
शुभा येतोय.
शुभा एकटा. त्या शुभा ना आपल्या ही अमिता वहिनी ना तिच्या घरात दिलेला मायरा. होय होय, पडवण्यात दिलेला ना रे, माझ्या जावेच्या घरात दिलेला आता जाधव.
पडवल्या. हो हो, जाधव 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 जाधव.
तर म्हटलं तर ती कोणत्या तरी लग्न होतं ना गं डोंबिवली?
होय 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 होय, चुलत भावाच्या चेडवाचा.
हा हा, ती सांगत होती शोभा. तर म्हटलं विचार विचार पोरगी तुझी आता मुंबईतच होतो का?
हो, मुंबईतच.
होय, तेच बोलली मला कोणतरी तीच की काय बोलली.
गाडी घेऊन इला?
हो, गाडी घेऊन येईल. मंगलीला
नाही, इला काही माहिती नाही आता.
येतोय
आमच्या आईच्या गावी माहेरी देवगडाक भरपूर रतांबे पिकतात.
आईच्या माहेराकडे येलेलो मामाच्या देवाच्या पाया पडू. हे अशी यांची घरा आहोत.
इथून असतेला
माझी आई भरपूर खुश होती, ते सगळे माहेरचे लहानपणापासूनचे सगळे भेटलेले म्हणून.
ताईच्या
आणि आता घराक जाऊक निघालो. मग पोखरा बावडेच्या गणपतीत गेलो.
तो प्रसाद घे, प्रसाद.
अतिशय सुंदर असा गणपतीचं दर्शन झाला, बरा वाटला.
खाली जाऊन बघूया काय हाता. मी पण पहिल्यांदाच इलय. पोखरबावडीचो गणपती. खाली उतरल्यावर अतिशय थंड वाटता. खाली गुहेसारख्या हा. पाण्याचो स्रोत बाराही महिने चालूच असता. हय शिवलिंग पण हा. हय गुहेसारख्या हा. अशा प्रकारे आमच्या मस्त गणपतीचा दर्शन झाला.
चलो दीदी आहे.
पाहुण्यांच्या घराकडे एका गाडी भेटली.
बघ ते आई दिली. बघ ते लाईट लावतात.
दुसऱ्याच आहेत आणि दुसऱ्या.
मी घेऊ का?
आईला विचार, आईला घेऊ का?
आईला विचार, मी घेऊ का?
Thank you बोल आजी आईला.
पाहिजे तितकी आईस्क्रीम, मग काय मज्जाच झाली.
स्पून घे. स्पून नको. तर हे घे. दीदीला बोलव.
गेलो आईच्या मामीकडे, मग आता बसलो वायच आणि आता आम्ही जातो घराकडे. थंडगार आईस्क्रीम खाऊन आता परतीचो प्रवास. चला आता घराकडे चला, लय फिरलास. बाप रे बाप, एवढा ऊन, गावी फिरण्यासारखा नाही.
तुम्हाला जर आमची व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.